अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असलेला पंढरपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा अखेर मुहूर्त लागला आहे. मात्र या भूमिपूजन कार्यक्रमाला माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पाठ फिरवल्याने समाज बांधवात नाराजी पसरली आहे. पंढरपूर नगर परिषदेवर कायम सत्तेत असणाऱ्या राजकीय नेत्यांनी कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा दिला असतानाही जागेअभावी पंढरपूर नगर परिषदेने चालढकल केल्याने व पुतळा समितीच्या निष्क्रिय कारभारामुळे मागील वीस वर्षांपासून प्रतीक्षेत असलेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्वर्गीय आमदार भारतनाना भालके व भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नामुळे उभारला जात आहे. मात्र या भूमिपूजन कार्यक्रमाला विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः परिचारक गटातील आजी माजी नगरसेवकांनी हजेरी लावली असतानाही आमदार समाधान आवताडे यांना श्रेय जात असल्याने युवक नेते प्रणव परिचारक यांना हजेरी लावण्याची सूचना देऊन स्वतः प्रशांत परिचारक यांनी मात्र या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्यामुळे समाज बांधवामध्ये नाराजी पसरलेली दिसली.